आमच्या शेडमध्ये शेळ्या आहेत, त्यात उस्मानाबादी, बिटल आणि शिरोई टाईपच्या. तरी सकाळची वेळ असल्यामुळे बऱ्याचशा शेळ्या म्हणजे आम्ही त्यांना वैरण वगैरे टाकली होती. त्याच्यानंतर आता त्यांना चारा टाकण्यासाठी त्या वेट करत आहेत. तर त्याच्यामध्ये त्यांना शेवरी, मेथी, गिनीगोल यांचा चारा असतोय. <clears throat> तर इथे शेळ्यांचे वेगवेगळे कप्पे केलेत. तर इकडे जो कप्पा आहे इथे सगळे लहान वगैरे पिल्लं आहेत. तर हे पिल्लांचं जवळपास एक महिना झाला असेल. तर इकडच्या साईडला दुसऱ्या शेळ्या आहेत. तर आणि जो खालचा कप्पा आहे त्याच्यामध्ये सहा महिन्याचे बोकडं पाटर आहेत. तर तिथले बोकडं पाटर हे विक्रीसाठी काढले जातात. तर शेडसाठी हे असं गव्हाण आहे, साईज आहे आणि त्याच्यामधून एक कॅरेट वगैरे जायला पाहिजे. आणि इकडचा हा जो कप्पा आहे इथली पिल्लं जवळपास चार पाच महिन्याचे आहेत. जर पलीकडचे एक पिल्लं बघितलं तर ते आहे सहा महिन्याचं, पण त्याची साईज आणि वजन जे आहे ते खूप वाढलं आहे. म्हणजे सहा महिन्यात किंवा साडेपाच महिन्यातच हे वाढलं आहे जवळपास तीस किलो. तर अशा प्रकारचं जर वजन वाढलं तर ते नक्कीच फायदेशीर ठरतं आहे. तर बऱ्याच शेळ्या रवंथ करून बसलेल्या आहेत, तर काही जण पिल्लं वाट बघते. तर कसं वाटलं तुम्हाला शेड, शेळीपालन आणि तुमच्याकडे शेळ्यांचे भाव वगैरे कसे आहेत किंवा मार्केटच्या प्राईस वगैरे कसे आहेत ते जरा कमेंटमध्ये सांगा. तर आणि तुम्हाला काय शंका, डाऊट वगैरे असतील तर ते पण विचारा. Thank you, bye bye.